ताक गोकुळचं प्या, करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल. स्वाद ताकाचा घ्या, ताक गोकुळचं प्या, करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
साकेगावच्या विविध विकास कामांचा लोकार्पण आपल्या अनेक दिवसापासून हायस्कूलच्या इमारतीची प्रतीक्षा होती, त्या इमारतीच्या नवीन उद्घाटन, बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या वतीनं बांधकाम कामगारांना भांड्याचं वाटप अशा संयुक्त कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे या तालुक्याचे माजी लोकप्रिय आमदार माझे मित्र संजय घाटगे, गोकुळचे संचालक युवराज पाटील, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक भैयासाहेब माने, मुरगुडचे भैयासाहेब पाटील, बेलोळे बुद्रुक गावचे माजी सरपंच नारायण पाटील, ज्यांनी साके गावामध्ये सुंदर हायस्कूलची इमारत बांधली आणि इमारत उधारीवर बांधली, अशा अतिशय दानशूर उत्तम वाडकर हा फार मोठा कलाकार आहे, छोटी जरी मूर्ती असली तरी. या ठिकाणी उपस्थित आपल्या गावचे सरपंच अंजलीताई कांबळे, माझे मित्र बाळासाहेब तुंबे यांची या नूतन डेप्युटी सरपंचपदी निवड केली त्या संपदाताई पाटील, मारुतराव निवंगुरे, चंद्रकांत निवंगुरे, किरण पाटील, ज्ञानदेव पाटील, नाना कांबळे, अशोक सातुशे, युवराज पाटील, निलेश निवंगुरे, सुजय घराळ, प्रभावती जाधव, सुशीला पवार, रंजना तुर्भे, मोहनगिरी, CB Kamble, Rajaram Shende, Bapusaheb Patil Kagle, Shamrao Patil, Ravindra Jadhav, Tanaji Harel. या गावामधील सर्व नागरिक, बंधू भगिनी, पत्रकार बंधू आणि मित्रांनो, आपल्या गावामधील विविध विकास कामांचं लोकार्पण, माता सुभद्रा माता हे जे हायस्कूल माध्यमिक विद्यालयाची अनेक वर्षापासून इमारत आपण बांधत होतो, ते उदारीवर का असेना त्याचा आज लोकार्पण समारंभ होतोय. आणि या सर्व कार्यक्रमाचा उद्घाटन करत असताना मला मनापासूनचा आनंद आहे. ज्याचा उल्लेख हा अशोक सातोशींनी केला की बाबांचा आणि आमच्या गटाचा संघर्ष या गावामध्ये प्रत्येक निवडणुकीला पुजलेला असायचा आणि या संघर्षामुळं अनेक वर्ष बाबांचा आणि माझ्यामध्ये मतभेद राहिले. आणि मला आठवते की या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा अनपेक्षितपणाने याच व्यासपीठावरून, मला वाटते थोडा पाऊसही पडत होता त्यादिवशी, संजय बाबा घाटगेने अतिशय मोठ्या मनाने मला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आणि आपण निवडणूक लढवणार नाही ही जाहीर घोषणा केली आणि आपण सर्वजणच आश्चर्यचकित झालो. तर याबाबत त्यांची आणि माझी चर्चाही झालेली नव्हती. अशा प्रकारची घोषणा ते त्या दिवशी करतील अशी कल्पनाही आम्हाला नव्हती. परंतु एक सुखद आश्चर्याचा धक्का त्यांनी दिला. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सहाव्या वेळा निवडून आल्याबद्दल आणि मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल आपण माझा सत्कार केला. पण या निवडीच्या जे मी निवडून आलो त्यामध्ये संजय घाटगे आणि अमरीश घाटगे यांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने मी तमाम मतदारांचे तर आभार मानेनच, परंतु या दोन्ही पितापुत्रांचे, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे की ज्यांनी या निवडणुकीमध्ये मला मोठं सहकार्य केलं आणि या निवडणुकीत मला सलग सहाव्यांदा निवडून दिलं, याबद्दल या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो. बंधूंनो, 2 दिवसापूर्वीच बापाने देशातल्या सर्वात मोठ्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष छोटा आहे, आता ते मोठ्या भावाच्या भूमिकेत गेलेले आहेत. आणि मला वाटतं की त्यांनी भावना व्यक्त केली की मी निवडणूक लढवणार नाही, मला काही नको आहे, परंतु अनेक वर्षे आपल्या कार्यकर्त्यांच्या खस्ता खाल्लेल्या आहेत, ज्यांना सत्तेची फळं चाखता आलेली नाही, सामान्य आणि गोरगरीब माणसाचं आपल्या मागं राहून त्यांची परवड झाली, त्यांना सुखाचे चांगले दिवस यावेत म्हणून हा निर्णय घेतल्याचं कालच त्यांनी पत्रकारांना सांगितलं. बंधू, म्हणून मला विश्वास आहे की त्यांना पद मिळेल न मिळेल, ते घेतील न घेतील हा भाग वेगळा आहे, परंतु देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाने गेल्या 15 वर्षामध्ये गोरगरीब सामान्य माणसाचा, माझा आणि बाबांचा जो हेतू होता तो सफल करण्याचं काम केलेलं आहे. मला सांगा, गेल्या 10-15 वर्षामध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी घेतलेले निर्णय काँग्रेसच्या 60 वर्षाच्या राजवटीमध्ये कधीच सुचले नाही. मी आणि बाबा दोघेही काँग्रेसमध्ये होतो. मी काँग्रेसवर टीका करण्यासाठी उभा नाही, परंतु छोट्या छोट्या गोष्टी, मग स्वच्छता असेल, स्वच्छालय असेल, डायरेक्ट डीबीटीनं पैसे शेतकऱ्यांना किंवा लाभार्थ्यांना देण्याचा निर्णय असेल, किसान शेतकऱ्याला सुद्धा आपल्या शेतीच्या कामासाठी खर्च करायला काहीतरी पैसे लागतात म्हणून ते महिन्याला देण्याची संधी असेल, किती मोठे निर्णय आहेत. निर्णय छोटे असतील परंतु गोरगरीब समाजाला, विशेषतः शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये कल्याण करणाऱ्या योजना आहेत. आणि या त्यांच्या कामावर प्रभावित होऊन पहिल्यांदा अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिला आणि बाबांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेला आहे. मी कालच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हा बैठकीमध्ये त्यांना मी शुभेच्छा दिलेल्या होत्या. आज ते आमच्या युतीमध्ये आलेले आहेत, त्यांचं मी स्वागत केलेलं होतं. यापूर्वी दोघांची अडचण व्हायची, कारण ते होते उबाठामध्ये आणि आम्ही होतो युतीमध्ये. भेटण्याच्या अडचणी, चर्चेच्या अडचणी, पाठिंबा देण्याच्या अडचणी, हा एक महाद्वार त्यांनी या निमित्ताने खुला केलेला आहे. आता आम्हाला असे म्हणण्याची वेळ येईल की तुम्ही मोठे भाऊ आहात, आम्हाला सांभाळून घ्या. तर भारतीय जनता पक्ष हा देशाचा सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि म्हणून ज्या अपेक्षेने आपण दोघांनी निर्णय घेतलेला आहे महायुतीमध्ये जाण्याचा, त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी विशेषतः जो आमचा केंद्रबिंदू आहे तो सामान्य माणूस आणि शेतकरी, महिला, तरुण यांच्या ज्या अपेक्षा असतील ती पूर्ण करण्यासाठी आम्ही दोघेही अतिशय प्रामाणिकपणानं प्रयत्न करू असा विश्वास मी या कार्यक्रमाच्या प्रसंगी तुम्हाला सर्वांना देतो.
आता आपल्या गावातील सर्व विकासाची कामं मार्गी लागली सांगत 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 बाळासाहेब तुंबेंनी मला आता एक मोठा कार्यक्रमच दिला. ते म्हणाले की ग्रामपंचायतीचं सुशोभीकरण करायचं आहे, नरसिंहाची इमारत बांधायची आणि त्यात रामाचं मंदिराची प्रतिष्ठापना करायची आहे. माझ्या वाढदिवसाला त्याने लोच लावून ठेवला आम्हाला. तालीम व्यायामशाळा, मातंग समाज कॉन्क्रीट रस्ता, हरिजन समाज स्मशान सेट, शिपेंच्या जाळी मंदिर रस्ता, समाज मंदिर दुसरा मजला. नंतर मुख्याध्यापकांनी मराठी शाळेच्या मला वाटतं नवीन इमारतीचा एक कामाचा इथे निवेदन दिलं. बंधू भगिनींनो, मला वाटतं की आता तुम्हाला माहिती आहे की या आमच्या लाडक्या बहिणीमुळे सरकारची थोडी आमची आर्थिक अडचण झालेली आहे. 46,000 कोटी रुपये वर्षाला आम्हाला या लाडक्या बहिणींना द्यावे लागतात. परंतु मी बाळासाहेब तुंबे आणि सर्व साकेकरांना विश्वास देऊ इच्छितो की एक 2-3 वर्षामध्ये टप्प्याटप्प्यानं तुमच्याशी चर्चा करून विशेषतः नरसिंह मंदिर बांधकाम आपण पहिलं घेऊ, कारण माझ्या वाढदिवसाला पाहिजे मला. त्यानंतर ही सगळी टप्प्याटप्प्यानं विशेषतः माजी सैनिकांचं काम.